घरफोडी प्रकरणी दोन अल्पवयीन आरोपी ताब्यात, एक लाख चौदा हजाराचा मुद्देमाल शहापूर पोलिसांकडून जप्त. शहापूर तालुका हातकणंगले येथील सावली सोसायटी परिसरात घडलेल्या घरफोडीच्या गुन्ह्याचा शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं अवघ्या चोवीस तासात पर्दाफाश केला असून या प्रकरणी दोन अल्पवयीन विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्याकडून सोन्याचं मणिमंगळसूत्र, तीन मोबाईल हँडसेट व एक मोटरसायकल असा एकूण एक लाख चौदा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ही घटना दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे अडीच वाजेपर्यंतच्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी फिर्यादी महेंद्र छेडी यादव, वय अठ्ठेचाळीस, राहणार सावली सोसायटी शहापूर, तालुका हातकणंगले यांनी शहापूर पोलीस ठाणे इचलकरंजी इथं दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी व त्यांची पत्नी जेवण करून घरी झोपलेली असताना त्यांच्या पत्नीनं गळ्यातील सुमारे सुमारे ऐंशी हजार रुपये किमतीचे सोन्याचे मणिमंगळसूत्र उशीजवळ काढून ठेवलं होतं. या संधीचा फायदा घेत ग्रिल नसलेल्या स्लायडिंग खिडकीतून घरात प्रवेश करून अज्ञात चोरट्यांनी मंगळसूत्र व मोबाईल फोन चोरून नेले होते. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं पेट्रोलिंग दरम्यान विना नंबर मोटरसायकलवर संशयास्पदरित्या फिरणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलंय. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडून एक सोन्याचं मणिमंगळसूत्र किंमत ऐंशी हजार, तीन अँड्रॉइड मोबाईल हँडसेट किंमत सव्वीस हजार आणि बजाज कंपनीची फोर एस चॅम्पियन मोटरसायकल किंमत आठ हजार असा एकूण एक लाख चौदा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. प्राथमिक चौकशीत उडवाउडवीची उत्तर दिल्यानंतर विश्वासघात घेऊन अधिक चौकशी केली असता त्यांनी सावली सोसायटी शहापूर येथील घरफोडीची कबुली दिली आहे. त्यानुसार सदर गुन्ह्यातील सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक कोल्हापूर श्री योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज विभाग इचलकरंजी श्री अण्णासाहेब जाधव व उपविभागीय पोलीस अधिकारी इचलकरंजी विभाग श्री विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. प्रत्यक्ष कारवाईत पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आयुब गडकरी, अर्जुन फातले, सतीश कुंभार, शशिकांत ढोणे व ज्ञानेश्वर बांगर यांनी सहभाग घेतला. सदर गुन्ह्याचा अधिक तपास शहापूर पोलीस करीत आहेत.